शेतकरी मित्रांनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 19व्या हप्त्याच्या वितरणाची अधिकृत तारीख कालच केंद्र शासनानं जारी केलेली आहे. त्यानुसार दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहार येथील भागलपूर येथून पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता देशभरातील 9.7 कोटी शेतकरी बांधवांना वितरित केला जाणार आहे. तर हा हप्ता जरी 24 फेब्रुवारी 2025 रोजी वितरित केला जाणार असला तरी त्याच्या हप्ता वितरणाची प्रक्रिया ही 8 ते 10 दिवस आधीपासूनच सुरू झालेली आहे. आणि तुम्ही जर पीएम किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल तर आताच चेक करू शकता की तुम्हाला हा पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 19 हप्ता मिळणार आहे की नाही. तर ते चेक कसं करायचं याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हे स्टेटस चेक करण्याकरिता तुम्हाला तुमचा पीएम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर लागणार आहे. ते रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन बेनिफिशरी स्टेटस अंतर्गत तुमचा रजिस्ट्रेशन नंबर माहीत करून घेऊ शकता. तुमच्याकडे हा रजिस्ट्रेशन नंबर असेल तर pfms.nic.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हे चेक करू शकता. तर ते कसं चेक करायचं सर्व प्रक्रिया या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला pfms.nic.in या वेबसाईटवर येऊन जायचं आहे. या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. येथे आल्यानंतर तुम्हाला मेनूमध्ये पेमेंट स्टेटस दिसेल, त्यावर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर DBT status tracker हा पर्याय दिसेल. या DBT status tracker या पर्यायावर क्लिक करावं. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला या ठिकाणी कॅटेगरी, DBT status इत्यादी पर्याय दिसतील. तर सुरुवातीला कॅटेगरीमध्ये पीएम किसान निवडावं. पीएम किसान निवडल्यानंतर payment DBT status payment select असलेला असायला हवं या ठिकाणी. त्यानंतर तुमचा एंटर ॲप्लिकेशन ID या ठिकाणी तुम्हाला पीएम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर वर्ड व्हेरिफिकेशनमध्ये वर दिलेला जो कॅप्चा कोड आहे तो इथं टाकून घ्यावा लागणार आहे. तो टाकल्यानंतर सर्च बटनावर क्लिक करावे. सर्च बटनावर क्लिक केल्यानंतर प्रोसेसिंग होईल आणि संबंधित शेतकऱ्याची सर्व माहिती या ठिकाणी दिसेल. तर यामध्ये आधी जो हप्ता मिळालेला होता त्याची डिटेल्स असतील आणि आता येणारा जो हप्ता आहे त्याच्या डिटेल्स असतील. तर आता ती डिटेल्स थोडक्यात पाहूयात. शेतकरी मित्रांनो, पेमेंट डिटेल्समध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन ID दिसेल, शेतकऱ्याचं नाव दिसेल आणि स्कीम कोड दिसेल, ज्यामध्ये कोणती इन्स्टॉलमेंट आहे त्या संबंधित शेतकऱ्याची त्याची माहिती दिलेली असेल. त्यानंतर तुम्हाला beneficiary code, agency code, Aadhaar number, account number इत्यादी माहिती दिसेल आणि अमाऊंट पाहू शकता, 2000 रुपये अमाऊंट दिलेली आहे. आणि रिक्वेस्ट डेट, आता ही 2000 रुपयांची रिक्वेस्ट दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 8 वाजून 20 मिनिटांनी करण्यात आलेली आहे. म्हणजेच दिनांक 13 फेब्रुवारी 2025 पासून हप्ता वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर रिक्वेस्ट डेट या ठिकाणी दिसेल, त्यानंतर त्याचं व्हॅलिडेशन कधी झालेलं आहे ते दाखवण्यात येईल. तर 14 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी या रिक्वेस्टचं व्हॅलिडेशन झालेलं आहे आणि फंड स्टेटसमध्ये तुम्हाला पाहू शकता अप्रूव्ड बाय एजन्सी दाखवण्यात आलेला आहे. दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी 6 वाजून 46 मिनिटांनीच जो फंड आहे तो अप्रूव्ह करण्यात आलेला आहे आणि जी फाईल आहे ती बँकेकडे पाठवण्यात आलेली आहे. तर बँकेकडे दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजून 28 मिनिटांनी ही फाईल रिसीव्ह झालेली आहे आणि क्रेडिट स्टेटसमध्ये आता पेमेंट पेंडिंग ॲट बँक दाखवण्यात आलेली आहे. म्हणजेच जर तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा येणारा हप्ता हा मिळणार असेल तर तो बँकेत येऊन पडलेला आहे, फक्त आता 24 फेब्रुवारी रोजी तो वितरित केला जाणार आहे. त्यानंतर सँक्शन ऑफ स्टेटस तुम्ही पाहू शकता पेंडिंग फॉर सँक्शन क्रिएशन, म्हणजेच आता सँक्शन क्रिएशन करण्यात येईल आणि तुमच्या खात्यात तो हप्ता जमा करण्यात येईल. आणि समजा जर तुमची काही त्रुटी असेल तर ती एरर डिस्क्रिप्शन यामध्ये दाखवण्यात येईल. तर अशा प्रकारे तुम्ही pfms.nic.in या वेबसाईटवर जाऊन अगदी सोप्या पद्धतीनं चेक करू शकता की तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा येणारा हप्ता मिळणार आहे की नाही. तर आशा करतो की तुम्हाला सर्व माहिती समजली असेल. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.